नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बातमी येते. मनोज जरांगे पाटील यांनी पुढची तारीख आत्ताच जाहीर केलेली आहे. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत वीस जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख वीस जानेवारी सगळ्यांना मान्य मान्य आहे का? फक्त शांततेत शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला. मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना? आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी.
तर मंडळी, ही होती मनोज जरांगे पाटील यांची बीड येथील विराट जाहीर अशी सभेमधील तारखेच्या घोषणेची घोषणा. मनोज जरांगे पाटील यांनी बीड या ठिकाणाहून आत्ताच काही क्षणापूर्वी मुंबईला जाण्याची तारीख निश्चित केलेली आहे. मंडळी, वीस जानेवारी ही तारीख ठरवण्यात आलेली आहे. त्याचं कारण सांगताना त्यांनी अत्यंत महत्त्वाचं कारण सांगितलेलं आहे की अठरा जानेवारीपर्यंत बीडमध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि जमावबंदी अठरा तारखेला संपली की वीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करणार आहेत आणि या उपोषणाच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी येणार आणि भेटण्यासाठी सरकार कुणाला बंदी करू शकतं? सरकार भेटण्यासाठी कुणालाही बंदी करू शकत नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे वीस तारखेला मुंबईमध्ये उपोषण सुरू करणार आणि या उपोषणाच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी मुंबई येथे येणार. मुंबईला जाण्याची तारीख ठरलेली आहे वीस जानेवारी रोजी मुंबई या ठिकाणी मराठा समाज हा जाणार आहे. मनोज जरांगे पाटील हे वीस जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषणाची घोषणा त्यांनी आज इशारा बैठकीतून, इशारा सभेतून सरकारला दिलेली आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची ही भव्य अशी विराट सभा आज बीड या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या सभेच्या दरम्यान असंख्य लाखोंच्या संख्येने पुन्हा एकदा मराठा समाज हा बीड या ठिकाणी एकवटलेला होता. प्रचंड मोठ्या समुदायाला संबोधित करत मनोज जरांगे पाटील यांनी पुढच्या तारखेची घोषणा ही केलेली आहे. त्यात एक अत्यंत महत्त्वाची माहिती सध्या समोर आलेली आहे. मराठा आरक्षणावरची क्युरेटिव्ह पिटिशन ही न्यायालयामध्ये ओपन करण्यात आलेली आहे. ती क्युरेटिव्ह पिटिशन ओपन झालेली आहे आणि येत्या चोवीस जानेवारी रोजी या विषयाचा निकाल लागण्याची शक्यता ही आता न्यायालयाने सांगितलेली आहे. याची माहिती देखील आता समृद्ध समोर आलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची वीस तारखेपासून मुंबईच्या आझाद मैदान या ठिकाणावरती आमरण उपोषणाची घोषणा त्यांनी बीड या ठिकाणाहून केलेली आहे. आणि त्याचबरोबर जी न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल करण्यात आलेली होती त्या याचिकेवरची सुनवाई आणि निकाल हा चोवीस जानेवारी रोजी येणार असल्याचं सध्या समोर आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाच्या तारखा आज डिक्लेअर झालेल्या आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या गोष्टीकडे लागून राहिलेलं होतं आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर चार दिवसांचा फरक आहे मंडळी. वीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषणाला सुरुवात करणार आहेत आणि चोवीस जानेवारी रोजी क्युरेटिव्ह पिटिशन याचिकेवरती निकाल येणं ठरलेलं आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा मार्ग एका पद्धतीनं मोकळा झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. तारखा दोन्ही अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या तारखांचे डिक्लेरेशन आज झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी तारीख जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर न्यायालयाचा निकाल देखील काही दिवसाच्या अंतराने येण्याची तारीख जाहीर झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आजच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाजासाठी आले आहे असं आपण निश्चितच म्हणू शकतो. तर मंडळी, या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची भव्य अशी विराट जाहीर सभा, इशारा सभा ही बीड या ठिकाणी पार पडलेली आहे. नुकतंच या सभेच्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांनी आपलं भाषण संपूर्ण केलेलं आहे आणि या दरम्यान असंख्य मराठा बांधव हे मनोज जरांगे पाटील काय घोषणा करतायत याकडे टक लावून बसलेले होते. संपूर्ण महाराष्ट्रभरातील मराठा समाज हा केवळ सोशल मीडिया मीडिया आणि टी व्ही चॅनल्स तसेच टी व्हीवरती ही सगळ्या गोष्टींची माहिती घेत होता. त्याच दरम्यान अत्यंत महत्त्वाची ही घोषणा आता मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. मंडळी, बीडमध्ये असं सांगण्यात येत आहे की जवळपास वीस ते पन्नास लाखाच्या दरम्यान पन्नास लाखाच्या पर्यंत गर्दी आज बघायला मिळालेली आहे. ड्रोनच्या दृश्यांमधनं आपल्याला ती गर्दी निश्चितच लक्षात घेता येऊ शकते. इतकी प्रचंड गर्दी आज बीडच्या जाहीर अशा सभेमध्ये बघायला मिळालेली आहे. असंख्य मराठा समाज हा राज्याच्या कोण्याकोपऱ्यातून या ठिकाणी एकवटलेला होता. मनोज जरांगे पाटील पुढची दिशा काय घेणार, ते पुढचा निर्णय काय घेणार, लगेचच जायचं की काही वेळ देऊन जायचं की सरकारला काही गोष्टींच्या बद्दल सूचना देऊन मुंबईला प्रस्थान करायचं, या सगळ्या गोष्टींवरती आज मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मौन सोडलेलं आहे. आज त्यांनी या सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी ही समाजासमोर ठेवलेली आहे. तारीख त्यांनी जाहीर केलेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून आवर्जून कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.